कारखाना आणि शेतकरी वाचण्यासाठी चौकशी यंत्रणेला आवश्यक ते सर्व सहकार्य करू, असं मनोगत विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष ABHIJEET PATIL यांनी व्यक्त केलं.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर कारवाई झाल्यानंतर अध्यक्ष ABHIJEET PATIL यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीच्या पार्श्वभूमीवर बोलताना ABHIJEET PATIL यांनी कारखाना आणि शेतकरी वाचणं अत्यावश्यक असल्याचं स्पष्ट केलं. तपास आणि चौकशी यंत्रणेला आवश्यक ते सहकार्य करू, त्यांनीही शेतकऱ्यांचं हित पाहावं असंही ते म्हणाले.
मग चर्चा झाली जेणेकरून कारखाना वाचला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि कारखान्यासाठी मदत करतो की त्यांनी देखील शब्द दिला आहे. कारण शेतकऱ्याचा विषय आहे, त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगितली, साखर जप्त झाली आहे, कारखाना आणि ऊसाची बिलं देणे बाकी आहे आणि मग हा अल्टिमेटली शेतकऱ्यांचा रोष आहे, तर या शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे. त्याबाबत त्यांना बोलल्यानंतर त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला अपेक्षा आहे.
भाजप प्रवेशाची आट घातलेली आहे का?
नाही, तसं काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही. त्यांनी फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली. त्यांनी म्हणले तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करू. आम्ही म्हणलं त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या सभासदांची चर्चा केली, सभासद देखील त्या ठिकाणी सकारात्मक आहे, आपण मदत करा, आम्ही पण मदत करू. ही फक्त आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली आहे, अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही आता काही आमच्या संचालकांना आत्ता चर्चा करून त्यांनी जे मदतीचा आम्हाला शब्द दिला आहे त्याप्रमाणे निर्णय करून आम्ही कळवू.
होईल असं काम करणार.
वैयक्तिक तुम्हाला काय वाटतंय, मदत करायला हवी का त्यांनी मदत केली तर लगेच वैयक्तिक ब- बैठक होईल, चर्चा होईल?
मूळ मूळ मुद्दा असा आहे साहेब की एक मिनिट घे.
तुम्ही आज भेटायला आलात तर काहीतरी ठरवूनच.
हो, ठरवून झालो की कारखान्याला मदत झाली पाहिजे, त्यासाठी म्हणेल ती किंमत आम्ही मोजायला तयार आहोत. मग हा तर काही फार मोठा विषय नाही, दर पाच वर्षाला निवडणुका येतात, पण एकदा जर कारखाना संपला शेतकऱ्याचा तर ते आयुष्यभराचं नुकसानीचा शब्द माझ्यावर येईल, म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही ह्या भूमिका घेतोय.
दरम्यान ABHIJEET PATIL हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करण्याचे संकेत सध्या मिळत आहेत.